आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
घ्या माईक, घ्या तुमच्याकडे एक. आणि तुम्ही एव्हा मी आता शांततेनं पहा, खरं काय झालं त्याचे पुरे व्हिडिओ आपल्याकडे. तुम्हाला खरं कळणार आहे आता काय झालं, महाराष्ट्राला खरं कळणार आहे. आणि हे कोण आहे ना, यांना महाराज मी काय म्हणणार नाही. हा कोण भंडारे, हा भंडारे नेमका कसं नाटक करतोय, कोणाचं तरी हत्यार कसं तो बनलाय आणि हत्यार बनून या तालुक्याचं नुकसान करायचंय. हे फक्त तालुक्याचं नाही, लक्षात ठेवा, हे महाराष्ट्राचं सुद्धा करायचा प्रयत्न आहे त्यांचा. ही सुरुवात इथे आहे या तालुक्यातून. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगेल की तुम्ही थोडा व्हिडिओ शांततेने पहा. आता थोडा तुम्ही सगळे स्क्रीन लावलेत ना, चला सुरुवात करा.
रात्री बघा ती फुटेज मध्ये दिसते, ती गाडी फुटलेली आहे की नाही? सोळेफळे टोल नाक्यावरचा हा फुटेज आहे. बघा हा फुटेज बघा, बघा हा माणूस.
चालवायला भंडारेच बसलेलं आहे.
बघा, सर्व तुम्हाला या ठिकाणी या प्रकरणाचा रितसर सलोखा या ठिकाणी मी करून दाखवतो. 11 ऑगस्ट रोजी हिवरगाव पावसा टोल नाक्यावर हे फुटेज आहे. स्वतः महाराज गाडी चालवतोय बघा.
महाराज कशाला भंडारे?
नथुराम, नथुरामची अवलाद. बघा हे फुटेज दिसते का गाडी तुम्हाला? 11 वाजता बघा, या नालायकांनी आपल्या लोकांना गुंतवण्यासाठी कसे आरोप करून आपल्या सर्वसाधारण लोकांना या प्रकरणात गुंतवलेले. हा फुटेज या ठिकाणी सर्व जनतेसमोर मी दाखवित आहे.
परत कशी जाते? परत जाते. हा. पुढे जाते ना, परत जाते.
परत या ठिकाणी 16 ऑगस्ट रोजी या ठिकाणी भंडारे महाराज कोणत्या गाडीतून आलेले हे मी तुम्हाला दाखवतो. सॉरी, सॉरी, सॉरी. आता आपण ओरिजिनल हिंदू धर्माचे पाईक आहे, त्यामुळे आपल्या तोंडातून काही शब्द सुटत नाही. 16 ऑगस्ट रोजी या ठिकाणी फुटेज दिसतंय का तुम्हाला? दिसतंय? हिरव्या रंगाची, निळ्या रंगाची गाडी आहे साहेब, ही कोणची गाडी आहे?
कोणत्या शेतकरी अधिकाऱ्याची आहे, कृषी खात्यातल्या अधिकाऱ्याची आहे. हा. कृषी खात्यातला अधिकारी.
हो.
या 16 तारखेला या ठिकाणी कोणत्या गाडीतून आलेले ते बघा. आरोप काय केलाय? महाराजांची गाडी फोडली. महाराज कोणत्या गाडीतून आलेले 16 तारखेला या फुटेज मध्ये कम्प्लीट तुम्हाला दिसतंय. त्यानंतर बघा पुढे
महाराज चालले.
महाराज चालले बघा. बघा, महाराज आले एका गाडीतून आणि बसून गेले तिसऱ्याच गाडीतून. दिसलाय तुम्हाला 16 तारखेचा फुटेज? सुपारी बहादर महाराज. ओके हो. त्यानंतर तुम्ही हे सगळे फुटेज बघितलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो 11 तारखेचा फुटेज दाखव. 11 तारखेचा, सॉरी 11 तारखेचा झाला, आता 17 तारखेचा एक फुटेज बघा त्याच्यामध्ये. 17 ऑगस्ट रोजी इवलनाला टोलनाक्यावर हा फुटेज आहे. हे बाई बघितलं ना, हे काय महाराष्ट्र शासन नंबरच्या गाडीमध्ये आलेले आहे महाराज. हे बघा, नंतर 2856 गाडी आहे मागून. फुटलेली गाडी ती पहिलीच होती, आता तशीच दिसते. मग आपण कुठं हल्ले केले का? आपण हल्लेखोर आहोत का? आपण फक्त या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे पायक आहोत मित्रांनो. खरा हिंदुत्व आपल्याकडे आहे, कारण आपण कोणत्याही धर्माचा द्वेष करत नाही. काय शेंड आहे का? शेंड तर तुम्ही आज
अरे, हिंदू हे पाकिटावर चालतो कार्यक्रम. नाटक आहे, नाटक.
या ठिकाणी तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर करण्यात आलेला आहे की काँग्रेस कार्यकर्त्यांनी कीर्तनात गोंधळ घातला. मुळात काय घडलं ते आपण या ठिकाणी बघूया. 9:30 वाजताचा.